नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एक व्हिडिओमध्ये मी प्रताप आपले सर्वांचे स्वागत करतो. आज मी चाललो आहे चिपळूणला. चिपळूणला भरलं आहे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं कृषी व पशुधन प्रदर्शन आणि ते भरवलं आहे वाशिष्ठी दूध डेअरी यांच्या माध्यमातून माननीय श्री प्रशांत यादव यांनी भरवलं आहे. चला तर मित्रांनो, अश कोकणातल्या ह्या अशा आगळ्या वेगळ्या प्रदर्शनात काय काय आहे ते मी तुम्हाला आज दाखवतो.
चिपळूणला पोचलो आहे आम्ही आता. आतमध्ये आम्ही प्रवेश केला आहे. आतमध्ये प्रवेश केल्यावर हे बघा, हे अशी त्यांनी बाळासाहेब का सावंत कोकण कृषी विद्यापीठाने असे प्रात्यक्षिक दाखवले आहे सेंद्रिय शेतीसंदर्भात. पौष्टिक आहार कसा असावा याबद्दल त्यांनी माहिती दाखवली आहे. त्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये विविध प्रकारचे भा भाजीपाला लागवड, भात शेती याची माहिती त्यांनी दाखवली आहे. हे बघा, पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अंतर्गत त्यांनी सेंद्रिय शेतीमध्ये सेंद्रिय शेती ख खत निर्मिती कशी करावी, त्यामध्ये जीवामृत, गोकृपामृत, दशपर्णी अर्क हे कसे काय तयार कोणत्या पद्धतीने तयार करायचे आणि त्याची रचना कशा पद्धतीने असावी हे त्यांनी दा प्रात्यक्षिक दाखवलं आहे. त्यामध्ये त्याने भात लागवड, भात लागवडला पाणी कोणत्या पद्धतीने दिले जाते. मित्रांनो, हे बघा, बन्सी गीर गोशाला अहमदाबाद. गोपालभाई सुतरिया यांनी देशी गीर गाईपासून हे कल्चर बनवलं आहे. हे पूर्णतः ऑर्गेनिक आहे मित्रांनो. याचा रिझल्टही चांगला आहे. मीही माझी इथे नोंदणी केली आहे आणि मलाही यांनी हे कल्चर दिले आहे. याचा रिझल्ट चांगला आहे का?
तो हम दुखी।
हे बघा मित्रांनो, वेगवेगळे चित्र काढले आहेत.
सभी माँ एक साथ नहीं खिलाती है और ये निन्यानवे साल बाद हमें पाती है।
त्यांना आपण विचारूया की काय काय त्याच्यामध्ये केलं आहे त्यांनी.
तो ये सभी पंथ, सभी लोगों के और
अच्छा,
जरदोशी म्हणजे काय?
सभी प्रकार से उनको सम्मान देते ही परिणाम आपको मिलना शुरू हो जाएगा।
हे सातशे रुपयाला बर्थडेची फ्रेम भेटते
कैसे मिलेगा?
ओके
तो देखिए, अब तक किसान झोपड़ी में
आणि हे पंधराशे रुपयाला लग्नाची फ्रेम.
मला वाटलं सुपारी आहे.
ती बघा लास्ट वाली बदामाची.
खाली गौ पालन करेंगे ना तो भी तकलीफ है, खाली गौ पालन में इकोनॉमी
आणि मीडियम मध्ये याच्यात दोन बदाम येतात, ती पाचशे वाली,
बघा कशी चुणचुणीत
मुश्किल है,
ही वीस
बोलते.
खेती नहीं किया और खाली
रुपयाला, ह्या पंधरा
ओके,
खेती किया और गौ माता नहीं रखा तो भी मुश्किल है।
रुपयाला. हे आम्ही स्वतः क्लास क्लासवाले येतात जे आमच्याकडे
तो दोनों एक दूसरे की पूरक
अच्छा.
मुली, त्या बनवतात.
रहे अगर नुकसान, तो हमारे गुरुदेव जी महाराज जी कहते हैं, गौ माता और किसान दुखी है तो देश कभी खुश नहीं रह सकता।
सगळे मुलींनी बनवलेलं आहे. हे आंबे आले, चेहऱ्या डाग पिंपल्स वगैरे ते सगळे जातात. हे वड्याचं पीठ, हे कुळीथाचं पीठ पिठलं वगैरे झुणका करण्यासाठी वापरतात.
तो गौ माता और धरती माता दोनों संतुष्ट होनी चाहिए।
ही तमालपत्र, ही दालचिनी, हे फ्रेम आहे त्या ग्लास
तो इसलिए क्या करना चाहिए, तो मैं आज सभी किसान बंधुओं को विनती करता हूँ कि हमने जो अठारह साल दिया है, अठारह साल पहले मुंबई छोड़ा हमने और अहमदाबाद जाके सारी चीजें जो अच्छा लगता है उसको भी गिनती करने का तो मुझे कुछ क्षणों में आपको परोसना है।
पेंटिंग आहे. हे आम्ही स्वतः बनवतो आणि शिकवतो पण, टेलरिंग क्लासेस पण घेतो. अं, आणि हे आहे एम्बॉसिंग, पत्र्याचं पेंटिंग असतं. ते आम्ही पेंटिंग पत्र्यावर काढतो. एक प्रकारचा वेगळा पत्रा असतो, त्याच्यावर काढतो आणि ते आम्ही देतो.
संख्या बल महत्व कभी नहीं होता, गुण महत्व का होता है।
हे दहा हजारचं पेंटिंग आहे शिवाजी महाराजांचं.
तो कैसे बढ़ना है वो सारी चीजें मैं प्रयत्न करूंगा आपके सामने
हां, हे कुठे बनवलं?
हे पण आम्ही अं, तिथेच बनवलं शिरगावमध्ये.
करने का। तो हृदयपूर्वक पूरा शांत मन रख के ये समझने का प्रयत्न कीजिएगा
शिरगावमध्ये.
हा, हे हे आणि हे ग्लास पेंटिंग.
कि सात दिन में यूरिया, डी ए पी, पेस्टिसाइड्स बंद करके केमिकल जितना उत्पादन उससे डेढ़ गुना डबल दो दो फसलों में तीन गुना उत्पादन पहली सीजन में क्या मिल सकता है?
परत हे झाडाच्या सालीपासून बनवलेलं सोलावडी ह्याला म्हणतात. झाडाच्या सालीपासून बनवलेलं आहे हे पेंटिंग. हे आता सध्या जुनं असल्यामुळे तसं दिसत आहे.
हाँ, मिल सकता है। तो मेरी एक विनती है,
गाव चिपळूणमध्ये,
चिपळूण का?
इसको शांति से समझिए
अच्छा, ओके
रत्नागिरी जिल्हा.
और अंधानुकरण मत करिएगा। आपके पास
गाव
ओके, thank you.
अगर
कोण फणसवणे.
मग तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा.
दस पच्चीस
हो, चार दिवस आधी सांगितलं कमीत
सौ एकड़ में प्रयोग करिए, आधे एकड़ में करिए,
चार दिवस अगोदर.
कमी तरी चालतं.
बीस बाय बीस फुट में करिए, पर जितना सब लोग का
Okay, thank you.
मित्रांनो, हे बघा, गोपालभाई सुतरिया, बन्सी गीर गोशालाचे संस्थापक, हे वेगवेगळ्या प्रकारची केलेल्या संशोधनाबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
पूरक करेंगे और हमारा काम करेंगे, क्योंकि पचास की सारी बातें अच्छे से परिणाम ले रहे। अनार बहुत सेंसिटिव फसल है, इसके अंदर डेढ़ लाख का पर एकड़ का
मित्रांनो, हा पहा हिंदकेसरी सुंदर, त्याचंही आत्ताच आगमन झालं आहे. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीतील नावाजलेला बैल आहे, त्याच्यामुळे ह्याला बघायला खूप ग अशी गर्दी आहे. मित्रांनो, हे पहा, हे मातीचं पूर्ण घर बनवलेलं आहे पारंपरिक पद्धतीने.
विणा आहे आपल्याकडे.
नीचे
ओके.
तुकाराम महाराज पहिल्यांदा याच्यावरती कीर्तन करायचे, त्या
चलने वाले कीड़े आएंगे, नदी में चले जाएंगे।
ओके, हां
विण्याला हार घालतात.
यूजर फ्रेंडली
हे टुंबुल
हां.
सरल है, तो आपके खेत में उपयोग कर सकते हैं।
आहे, ही बत्ती आहे. इकडं आपल्या घरात लक्ष्मी म्हणजे केरसुनी पहिली,
कितना डालना है तो बोले पर
ओके.
ती आडवीच ठेवायची असते.
एकड़ पर महीना हर महीना कम से कम दो हजार लीटर गौमूत्र देना है।
ती घरात आणल्यानंतर हळद पिंजर लावायची असते. ही आपली काय आहे, रवळी आहे, ही लग्नाच्या वेळेस उपयोगी पडते.
अगर तीन पानी दे रहे तो सात सौ सात सौ पांच पानी दे रहे तो पाँच चार सौ चार सौ ड्रिप में बारिश चल रही तो पानी डालने की जरूरत नहीं, सीधा ड्रेंच भी कर सकते।
हे काय जात आहे, जात आहे हडपा इथं हे पाल म्हणतात त्याला, तांदूळ ठेवायची पहिली लोक. ही पायली आहे, त्या पायली म्हणजे धान्य आहे, ते धान्य नाचणे आहे.
तो ये जानना चाहिए क्या गुण है।
हा भाताचा म्हणजे पहिला पानाचा डबा आहे, हा इकडे चुन्याचा डबा आहे.
यही गौमूत्र आपकी हफ्ते के अंदर दवाई संभालेगी, पेस्टिसाइड जीरो।
त्याला हे देव-, देवळी म्हणतात, देवळी देवळी म्हणतात. हे आपल्याकडे देवघर आहे, समय आहे,
कैसे भाई? सबसे बड़ा खर्चा ही पेस्टिसाइड का है, सबसे बड़ा झमेला ही वही है, सबसे बड़ा रोग का कारण ही पेस्टिसाइड है।
नामन दिवा म्हणतात त्याला.
तो उसको कैसे छोड़ सकते हो?
ही मांडणी आहे इकडे. हे आपल्याकडे हे काय पाटा आहे, वरवंट आहे, मुसळ आहे.
पंद्रह लीटर का आपका अगर पंप है दवाई छिड़कने का, उसको अच्छे से साफ कर उसके अंदर तीन लीटर गौमूत्र अमृतम डालना है और तीन लीटर देशी गाय की खाद।
हे हिला रवी म्हणतात, रवी. हे आपल्या लोकांना म्हणजे मुलांना काय समजणार नाही. ही पितळेची भांडी आहे, तांब्या पितळेची भांडी, त्याला तांब्या पितळेची भांडी म्हणतात.
खाद नहीं है, खाली गौमूत्र डाला तो भी चलेगा।
ही परात आहे.
और टाकी का पानी हर हफ्ते जैसे वो स्प्रे करोगे कोई भी फसल को छिड़क, इसके अंदर तेरह जीवाणु ऐसे हैं जो अपने शरीर में से ऐसा रस छोड़ते हैं, एंजाइम्स छोड़ते हैं कि नहीं काम के कीटनाशक फंगस दूर भाग जाते हैं।
माझ्या हातात जी वस्तू आहे त्याला आपण काशाचं भांड म्हणतो, पंचधातूचं भांड आहे ते. परत स्टीलची भांडी आहेत आपल्याकडे. हे खलबत्ता आहे, मसाल्याचा डबा आहे. याला लाकडाची पहिल्यांदा आपण काय भाकरी भाजण्याकरता तिला काटवट म्हणतात.
तो जो तीस हजार रुपया लीटर दवाई से काम नहीं हो तीस पैसे लीटर आपकी भैंस को पड़ेगा।
ही चुलीच्या मागे जी चूल आहे ती मातीची आहे, तयार केलेली आहे. परत आपल्या इथं बरणी आहे, त्या बरणी भानोशीमध्ये बरणी पुरून ठेवलेली आहे, त्याच्यात मीठ ठेवायचं.
बहुत सरल आप पढ़े पढ़े किसान माटी की फसल जो होने होने दो, थोड़ा सा इसका प्रयोग करिए, तुरंत पता चल जाएगा।
मीठ ठेवण्याचं कारण एवढंच आहे की पावसाळ्यात ते पातळ होतं, की आता कसं ते घट्ट राहतं त्याच्यात, म्हणून ती पुरून ठेवलेली आहे.
इसी प्रकार ये डालना कब चाहिए, तो हमेशा दवाई का छिड़काव है वो शाम को करना वो सबसे श्रेष्ठ है।
हे चकली करायचं भांड आहे, हा टेंबा आहे, हा बघा इथं निवा आहे, इथं सूप आहे, ही बरणी आहे, बरणी आहे चिनी मातीची बरणी आहे, याला सिंतळ म्हणतात.
पूर्णिमा और अमावस्या, तब वायरल और बैक्टीरियल एक्टिविटी बहुत ज्यादा होती है फंगस वगैरह। तो पूर्णिमा और अमावस्या के अगले दिन शाम को जरूर छिड़कना है।
आणि तो आपल्याकडं हे क्रॉकड आपल्याकडे जुन्यातला रेडिओ आहे तो. हा भुंगळा आहे घरात आपल्या, त्याला मासं म्हणतात हे पहिल्यांदा फळ्यांचं.
और अगर अगले दिन शाम को आपने छिड़क दिया तो दो दिन का प्रोटेक्शन मिल गया, तो अपने आप बहुत सारा पानी भी अच्छा से चलेगा।
आणि बाज बघितलं तर सुंबाच आहे, ते बाहेरच्या बाजूला आहे. कंदीळ आहे आपल्याकडे, काचेचं कंदीळ आहे.
तो ये गौकृपा अमृतम छिड़कने का कैलेंडर आप किसानों को सेट करने का कि पूर्णिमा और अमावस्या आपके हिसाब से कर रहा, आपने छिड़कना है।
आणि ह्या मापाच्या भिंती तयार केलेली आहे, याला सारवण दिलेलं आहे, हे आपण बांधकाम आपणच केलेलं आहे. ते पेंड्याचं गवताचं घर बांधलेलं आहे इथं, आणि तिथे आपण राहतो.
लेकिन ये तो क्या होता है, प्लानिंग के साथ खेती करिए, बहुत अच्छा मुनाफा होता है।
जेवण करून आम्ही नवरा बायको किंवा आलेल्या माणसांना आम्ही थोडक्यात जर टायमात आलं तर त्यांना आम्ही भाकरी वगैरे वाढतो.
शेयर जाने की जरूरत ही नहीं पड़ी है। हमने तो बताया ना, जो प्राइवेट वो लोग, वो सारे किसान
हे यादव साहेबांचं.
अच्छा, तुमचं गाव कोणतं? तुमचं गाव?
माझं गाव धामणोणे पिटलेवाडी, चिपळूण, जिल्हा रत्नागिरी असं आहे.
ओके. मित्रांनो, हा युवराज रेडा आहे, मुरा जातीचा आहे. त- कोल्हापूरचा चोवीस पंचवीसचा प्रदर्शनाचा मानकरी आहे, प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे. मित्रांनो, हा सर्जा आहे, साहिवाल जातीचा, चार वर्ष वयाचा आहे. खूपच उंच आणि खूपच लांब आहे. बघण्याचं खास आकर्षण आहे हा. तुम्ही बघू शकता कसा आहे तो बघा. मित्रांनो, हा गजेंद्र रेडा आहे, अ, जिल्हा बेळगावचा आहे. जवळपास दीड कोटीची ह्याला बोली लागली होती. तर अशा प्रकारचे कृषी प्रदर्शन आहे. वाशिष्ठी दूध डेअरी यांचे मी आभार मानतो, कारण कोकणातल्या शेतकऱ्यांना असा मंच तयार करून दिल्याबद्दल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.